नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चंद्रनगर विठ्ठलवाडी या शांत गावात सध्या एक मोठा वाद उफाळून आलाय. गावातील चार कुटुंबांनी स्वतःला सामाजिक बहिष्कार म्हणजेच वाळीत टाकल्याचा गंभीर आरोप केलाय. गावातील एक साधा कौटुंबिक वाद आता पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलाय आणि गावात प्रचंड तणाव निर्माण झालाय. पीडित कुटुंबाचे म्हणणं असं आहे की सुरुवातीला सचिन पाते या कुटुंबाला वाळीत टाकण्यात आलं, पण तेथेच वाद थांबला नाही. पाते कुटुंबांशी बोलणाऱ्या आणि त्यांच्याशी संपर्क ठेवणाऱ्या इतर दोन कुटुंबांनाही गावाने वाळीत टाकल्याचा आरोप पीडितांनी केलाय. गावात कुणी आमच्याशी बोलत नाही, देवाची पालखीही आमच्या घराकडे येत नाही, आम्हाला कुठल्याही कार्यक्रमात सामील करून घेतलं जात नाही, असा आरोप सचिन पाते यांनी केला. या बहिष्कारामुळे केवळ मोठ्यांनाच नाही तर लहान मुलांनाही त्रास सहन करावा लागत असल्याचं कुटुंबांचं म्हणणं आहे. 50,000चा दंड भरला तरीही पुन्हा मला वाळीत टाकलं, हा नेमका कोणता न्याय आहे, असा सवाल पीडित गोविंद मिसाळ यांनी केलाय. धार्मिक कार्य असो किंवा सामाजिक कार्यक्रम, आम्हा कुटुंबांना कुठेही जागा दिली जात नाही. त्यामुळे आमचं सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त झालंय. मुलं घरात रडत येतात, शाळेत कोणी त्यांच्याशी बोलत नाही. आम्ही आता हे आयुष्य कसं जगायचं, अशी भावना धनश्री यांनी व्यक्त.
धनश्री दीपक मिसाळ. माझे मिस्टर गावामध्ये कामाला जातात, तर त्यांना ती लोक, गावातली लोक सांगतात की दीपक मिसाळांना कामाला बोलवायची नाही गावामध्ये, कोण बोलवल तर त्यांना विरुद्ध ठेवणार त्यांच्याबरोबर असं. तर आता जायचे बंद झालेत ते असं. आणि माझी मुले मुलगी शाळेत जाते, मराठी शाळेत चंद्रनगर. तर ते शाळेत जाताना येताना जर उशीर झाला वगैरे, आम्हाला आणायला जायला उशीर झाला तर हे लोक प्रत्येक पोरांना घेऊन येतात, पण माझी मुलगी सोबत असते, पण तिला घेऊन येत नाही, ती एकटी चालत येते. पण पाऊण तासाचा रस्ता आहे इथून, पण कोण घेऊन येत नाही त्यांना तिला असं. हा, असं सांगतात की तिला घेऊन यायचं नाही, कोण तिला हे करेल तर तिला त्यांना पण दबाव पडेल. वाडीत राहिल्यापासून ना खूप असं त्रास झालाय ना सगळ्याचा, काय जगणं मुश्किल केलं ह्या लोकांनी, वाडीतल्या लोकांनी. आणि सगळं कुठलं जाणं येणं हौस वगैरे काय राहिले नाही ह्या वाडीमध्ये, असं नकोसं केलं ह्या लोकांनी.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.